तुम्ही पाहताय दुपारच्या बातम्या. एक मोठी बातमी येते नागपुरातून. नागपूरमधल्या सदर पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये एक बॉम्बस्फोट सदृ एक स्फोट घडलेला आहे. पेट्रोल बॉम्बचा हा स्फोट असल्याचं कळतंय. या बॉम्बस्फोटामध्ये कोणीही जखमी झालेलं नाहीये. घटनास्थळी पोलीस दाखल झालेले आहेत. हल्लेखोरांचा सध्या शोध सुरू आहे. सरिता कौशिक आमच्या प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. सरिता, ही नेमकी घटना कधीची आहे आणि सध्या काय परिस्थिती आहे?
ही घटना अगदी आत्ताच घडलेली आहे आणि एका बॉटलमध्ये हे सगळं स्फोटक होतं. ती बॉटल त्या आवारामध्ये होती. सदर पोलीस स्टेशन जे आहे त्याचं तसं एक चांगलं सुशोभित केलेलं अंगण आहे आणि त्या अंगणामध्ये हा बॉटल बॉम्बचा स्फोट झालेला आहे.
हम्म
तिथं बाजूला काही मजूर लोक हे आपलं जेवतही होती, मात्र सुदैवानं कोणाला कुठलीही इजा झाली. त्याचबरोबर हा जो बॉम्ब आहे याचा जो काही तिचा ब्लास्टचा सगळं प्रेशर राहिलं त्यामुळं पोलीस स्टेशनाची जी भिंत आहे त्या भिंतीला सुद्धा एक मोठा गड्डा तिथं झालेला आहे. सध्या तिथं सगळे पोलीस कमिशनर पासून तर इतर अधिकारी हजर झालेले आहे. एक पत्र सुद्धा मिळाल्याची माहिती, मात्र ती प्राथमिक सिच्युएशन असल्यामुळे अजून ह्याबद्दलची माहिती पोलिसांनी काही दिलेली नाहीये. नम्रता.
सरिता, अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद तू दिलेल्या या माहितीबद्दल.